नमस्कार, आत्मवंदन. मी रुपाली पाठक, युनिक रेकीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सप्तचक्र ध्यान साधना आणि शुद्धीकरण. प्रथम मी माझे माता पिता, गुरु, सद्गुरू, विश्वातील सर्व देवतांना, देवी देवतांना आव्हान करते, मला रेकी साधना करण्यासाठी सहकार्य करा आणि रेकी साधना उत्तमाची करून घ्या. दोन्ही हात एकमेकाला चिकटून नमस्कार मुद्रेत अनाहत चक्रापाशी ठेवा. याला गेशो मुद्रा असे म्हणतात. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचा उच्चार करावा. सावकाश डोळे बंद करून घ्या. ओम. दोन्ही हातांचे घर्षण करून आकाशाकडे वर पसरावे आणि आकाशातून ब्रह्मांडातून येणाऱ्या दिव्य वैश्विक शक्तीच्या ऊर्जेला आव्हान करावं. हे ब्रह्मांडातील वैश्विक शक्तीची ऊर्जा माझ्या हातामार्फत माझ्या चक्रांना ऊर्जांकित करण्यासाठी माझ्यामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. दोन्ही आपले हात असे हलवायचे आणि हळू सावकाश दोन्ही हात आपल्या सहस्रार चक्रावर डोक्याच्या दोन्ही बाजूनी अलगद ठेवायचे. ते डोक्याला टच, स्पर्श होऊन देऊ नये. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना ओमचा उच्चार करा. ओम. कल्पना करा, माझ्या सहस्रार चक्रामध्ये आकाशामार्फत येणारी वैश्विक शक्तीची ऊर्जा प्राप्त होत असून माझ्या सहस्रार चक्रातील सर्व अवरोध अडथळे समाप्त झाले असून माझे सहस्रार चक्र आकाशतत्वाशी एकरूप आणि विस्तृत झालेले आहे. कल्पना करा, कल्पनेने पाहण्याचा प्रयत्न करा की आकाशामध्ये आपले सहस्रार चक्र जांभळ्या रंगामध्ये सर्वत्र विस्तृत झालेले आहे. कल्पना करा, आपले सहस्रार चक्र आकाश तत्वाशी एकरूप झालेले असून ते विस्तृत झालेले आहे आणि सहस्रार चक्राला सक्षम आणि कार्यमय झालेले आहे, सुदृढ झालेले आहे. सावकाश दोन्ही हात तुमचे आज्ञाचक्रावर घेऊन या. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना ओमचा उच्चार करा. ओम. माझे आज्ञाचक्र आकाश तत्वाशी एकरूप झाले असून माझ्या आज्ञाचक्रातील सर्व अवरोध अडथळे समाप्त झाले असून मला माझ्या आज्ञाचक्रामार्फत गुरूंचे भरपुरात भरपूर आशीर्वाद प्राप्त होत आहे. वैश्विक शक्तीद्वारे माझ्या जीवनात आत्तापर्यंत जे जे काही वाणीने कोणाचे मन दुखवले गेले असेल, कोणाच्या भावना दुखवले गेले असेल, तर त्यामार्फत मला क्षमा प्राप्त होत आहे, क्षमा प्राप्त होत आहे. आज्ञाचक्रातून मला माझ्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होत आहे. माझे आज्ञाचक्र सक्षम आणि सुदृढ झालेले असून ते आकाश तत्वाशी निळ्या, डार्क निळ्या रंगामध्ये विस्तृत आणि भव्य दिव्य झालेले आहे. कल्पना करा, तुमचे आज्ञाचक्र निळ्या रंगामध्ये आकाशामध्ये दूरवर निळा रंग पसरला असून आज्ञाचक्र सक्षम सुदृढ झालेले आहे. सर्व अवरोध अडथळे समाप्त झालेले आहे. दोन्ही हाताचे हळूच घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात तुमचे विशुद्धी चक्र म्हणजे कंठचक्र आज्ञाचक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. ओमचा उच्चार करत सावकाश श्वास सोडावा. ओम.
माझे विशुद्धी चक्र आकाश तत्वाशी एकरूप झालेले असून ते दूरवर विस्तृत झालेले आहे. कंठचक्र म्हणजेच विशुद्धी चक्र निळ्या रंगामध्ये पाहण्याची कल्पना करा. कल्पना करा, एक निळ्या रंगाचा दिव्य प्रकाश चक्राकार ब्रह्मांडामध्ये फिरत असून तुमचे विशुद्धी चक्र म्हणजे कंठचक्र सर्व अडथळे अवरोध समाप्त झालं असून दिव्य ऊर्जेने कार्यान्वित झालेले आहे. वाणीमध्ये गोडवा निर्माण झालेला असून तुम्ही तुमच्या वाणीद्वारे सर्वांची मने जिंकत आहात. हम हम. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून तुमचे दोन्ही हात अनाहत चक्रावर अगोदर डावा त्याच्यावरती उजवा हात ठेवून एक दीर्घ श्वास घ्या आणि अनाहत चक्राचा बीज मंत्र आहे यम. आपण यमचा 2 वेळा उच्चार करणार आहोत. यम. यम. माझे अनाहत चक्र हिरव्या रंगामध्ये पृथ्वी तत्वाशी वायू तत्वाशी एकरूप होत असून वायू तत्वरूपी ऊर्जा माझ्या अनाहत चक्राला प्राप्त होत असून शिवशक्तीचे आशीर्वाद मला प्राप्त होत आहे. कल्पना करा की अनाहत चक्रामध्ये हिरव्या रंगाचा प्रकाश, वायू तत्वरूपी प्रकाश संपूर्ण संपूर्ण ब्रह्मांडामध्ये तुमच्या अवतीभोवती पसरला असून तो ब्रह्मांडाशी एकरूप झालेला आहे. कल्पना करा की तुमच्या अनाहत चक्रातील सर्व अडथळे अवरोध समाप्त झाले असून येथील प्रत्येक भागांचे कार्य जल रक्त शुद्धीकरण प्रक्रिया उत्तमरित्या चालू असून वैश्विक शक्तीचे आशीर्वाद भरपूर प्रमाणात प्राप्त होत आहे. वैश्विक शक्तिरूपी ऊर्जेने मी माझे अनाहत चक्र ऊर्जांकित होत असून मी सक्षम आणि सुदृढ होत आहे.
दोन्ही हाताचे घर्षण करावे आणि दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात स्वादिष्ट मणिपूर चक्र बेंबीच्या दोन बोटेवरती मणिपूर चक्रावर ठेवावे. मणिपूर चक्राचा बीज मंत्र रम असून रमचा आपण दोन वेळा उच्चार करणार आहोत. रम रम. मणिपूर चक्र पिवळ्या रंगाचे, आकाश पिवळ्या रंगाचे अग्नितत्वरूपी ऊर्जा माझ्या शरीराला प्राप्त होत असून ब्रह्मांडाशी एकरूप होत आहे. वैश्विक शक्तीची ऊर्जा माझ्या मणिपूर चक्राला भरपूर प्रमाणात प्राप्त होत असून मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. मणिपूर चक्रातील सर्व अवरोध अडथळे समाप्त झाले असून अग्नितत्वरूपी ऊर्जा माझ्या मणिपूर चक्राला ऊर्जांकित करत आहे. माझे मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हात आपल्या नाभीच्या चार बोटे खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. स्वाधिष्ठान चक्रावर ठेवताना बीज मंत्र वम असून त्याचा दोन वेळा आपण उच्चार करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना आपण वम या मंत्राचा उच्चार करणार आहोत. वम वम. स्वाधिष्ठान चक्र जलरूपी ऊर्जा मला उत्तमरित्या प्राप्त होत असून जलतत्वकारक स्वाधिष्ठान चक्र माझे कार्यान्वित होत असून स्वाधिष्ठान चक्रातील सर्व अडथळे अवरोध समाप्त झाले आहेत. माझे स्वाधिष्ठान चक्र सक्षम आणि सुदृढ झाले असून येथील प्रत्येक भागांचे कार्य उत्तमरित्या चालू आहे. जलतत्वरूपी ऊर्जा माझ्या स्वाधिष्ठान चक्रामार्फत मला प्राप्त होत असून स्वाधिष्ठान चक्र वैश्विक शक्तीच्या ऊर्जेने कार्यान्वित ऊर्जान्वित होत आहे. ते सक्षम आणि सुदृढ होत आहे.
कल्पना करा की स्वाधिष्ठान चक्राला वैश्विक शक्तीची दिव्य ऊर्जा प्राप्त झाल्याने जलतत्वरूपी आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहे. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात आपल्या मूलाधार चक्राभोवती म्हणजे पाठीमागे मणक्याच्या बरोबर खाली माकड हाडाच्या इथे ठेवावे. माझे मूलाधार चक्र पृथ्वी तत्वाशी एकरूप होत असून मूलाधार चक्राचा रंग लाल असून पृथ्वी तत्वरूपी लाल रंगामध्ये माझे मूलाधार चक्र एकरूप झाले आहे आणि मला पृथ्वी तत्वाची भरपूर प्रमाणात ऊर्जा प्राप्त होत असून माझे मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. मी देहरूपी मंदिरात सक्षम आणि सुदृढ झालेली असून माझ्या मूलाधार चक्रातील सर्व अवरोध अडथळे समाप्त झाले असून मूलाधार चक्र पृथ्वी तत्वाशी एकरूप झालेले असून ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा मूलाधार चक्राला प्राप्त होत आहे. मूलाधार चक्राचा बीज मंत्र लम आहे. आपण दीर्घ श्वास घेऊ आणि श्वास सोडताना लम या बीजमंत्राचा उच्चार करणार आहोत. लम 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 बीजमंत्राद्वारे मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले असून मूलाधार चक्राची ऊर्जा ब्रह्मांडात विस्तृत होत आहे व वैश्विक शक्तीशी एकरूप होत आहे. दोन्ही हात आपले असे समोर घेऊन या आणि आज्ञा चक्रापासून खाली खाली सहस्रार चक्रापासून डोक्यापासून खाली खाली सावकाश खाली खाली घेत या, सावकाश खाली खाली घेत या आणि स्वतःभोवती जमिनीवरती दोन्ही हात टेकवा आणि आपले स्वतःचे आणि वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार माना. या सप्तचक्र ध्यानधारणेमार्फत आपले सर्व चक्रांचे शुद्धीकरण झालेले असून माझे सर्व चक्र उत्तमरित्या कार्य करत असून मी शारीरिक, मानसिक, भौतिक, आदिदैविक, आध्यात्मिक, आर्थिकदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या, कायिक वाचिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ झालेली आहे. वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू, जय सद्गुरू.